हॅलो गाईज, कसे आहात? होप मजेत असाल. तर आज बायकोला भरपूर काम पडलं आहे आणि तिने मला सांगितलं आहे जेवण बनवायला. जेवण म्हणजे मग मला जे जमतंय ते मी बनवणार आहे. ह्याच्या आधी पण मी बनवलं आहे, पण मी तुम्हाला बनवून दाखवलं आहे. आपला टाइमपास टाइमपास करत तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. हसू नको, ही बघा रिॲक्शन बघा.
कारण की मी यांना सांगितलं नाही.
सांगितलं नाहीये, पण तिला भरपूर काम पडलंय.
मी म्हणलं नाहीये मला काम पडलंय, पण हे म्हणले मी बनवतो, मग म्हणलं बनवा.
तर मग मी बनवतोय ना. आणि मी एवढं आता टेस्टी बनवणार आहे ना, तर मी तुम्हाला दाखवतो. मी बाहेरनं सगळं घेऊन आलोय. तेल वगैरे संपलं होतं आमच्या घरातलं, तर तेल डब्बा वगैरे घेऊन आलोय. तर हिला काम पडले, थोडीशी मदत करून देतो आणि एकदम चांगलं खाऊ घालतो हिला माझ्या हाताने. तुम्ही पण जर मुलं नवरे लोक बायकांचे जर बघत असाल ना, तर तुम्ही पण बनवा बायकोसाठी, मी तुम्हाला सांगतोय. तर चला बघूया मी काय बनवते. म्हणजे राईस बनवते, पण चांगलावाला बनवते. तर टाइमपास टाइमपास करत मस्त एक व्हिडिओ बनवू, तुम्हाला पण बघायला मजा येईल आणि बिचारे माझ्या बायकोचं काम पण होईल आणि थोडंसं काम हलका पण होईल. तर चला बघूया. भावांनो आणि बहिणींनो, बघा मी 2 कांदे घेतलेत, 2 टमाटे घेतलेत आणि अर्धा किलो राईस आणलाय. मी एवढं नाही टाकणार, पण थोडं टाकणार आहे. आणि कोथिंबीर आणि थोडीशी मिरची. बाकीचे खडे मसाले मी नंतर टाकणार आहे, जे मी तुम्हाला दाखवल. तर माझी बिचारी बायको असा गज. तर मी आता स्वयंपाक करणार आहे. स्वयंपाक म्हणजे मी सांगितलं तुम्हाला मी काय बनवणार आहे. चला बघूया मी पुढं काय करतोय. तर आता मी मस्त टमाटे कापून घेणार आहे. सध्या टमाटे महाग होते, तर 2 टमाटे घेतलेत मी मस्त. आणि मस्तपैकी बायकोला बनवून देणार खायला. तुम्ही पण बनवून द्या. आणि मुलं कोण बघत असेल तर नावं ठेवू नका मला, नाही तर नावं ठेवतं मला. अरे काय करतोय, असं करतोय तसं करतोय, तसलं काय ना. आपण काही करू शकतो आणि जमतं आपल्याला, आपण दुकान बी टाकू शकतो. फक्त पुलाव भात. मोठा मोठा कांदा कापून घेतलाय मस्त. अजून एक कांदा कापायचा, मी दाखवतोय तुम्हाला. आणि तुम्हाला सांगू का खरं, मी कधी रडत नाही, पण ह्या कांद्यामध्ये काय जादू आहे काय माहिती, माझ्या डोळ्यातनं पाणीच काढतं. कधी पण कापाय बसलो ना की रडूनच टाकतो हा. किती पण हसणारा माणूस असेल ना, बेकार आहे. तर चला खरं बायकोसाठी काहीतरी रडलो तरी पण चालेल.
किती वेळा म्हणता बायकोसाठी, हा?
इतकं माझ्या डोळ्यातनं पाणी आलंय, तुला दिसतंय का?
मग येऊ द्या ना, आम्ही रोज रडतो कांदा कापताना.
रडतो का मी कधी?
मग
नाही, मी आज रडलोय ना ते सांगतोय मी म्हणजे. तर चला बघूया, डोळ्यातनं पाणी येत आहे तरी सुद्धा करायचंय, माघार नाही घ्यायची तुम्ही पण. तर मन भरून रडून झालेलं आहे आणि माझा कांदा सोलून झालेला आहे, म्हणजे पूर्ण 2 कांदे सोलले मी, म्हणजे कापले. एक मिनिट. तर मी असे लांब लांब म्हणजे मोठे मोठे कांदे कापून घेतले, टमाटे कापले, कांदे कापले. तर आता मी मिरची कापणार आहे. तर आमच्याकडं असे उडुशाच मिरच्या आहेत, तर मी अशी मधनं कापली, तुम्हाला दिसते का? अशा काप मी 2-3 टाकतो, कारण की पोरं पण खाणार आहेत, जास्त तिखट नाही बनवणार.
दोन कापूया. तर अशी कोथिंबीर पण घेणार आहे थोडीशी. कोथिंबीर एंडला टाकायची, पण मी काढून घेतोय, माझ्याकडे थोडासा वेळ आहे म्हणून पहिले, कारण की मला इकडनं कचरा पण उचलायचा आहे. तर मला रोज व्हिडिओ टाकायचे म्हणून मी व्हिडिओ बनवतोय, कारण की मला भरपूर सारे कमेंट आले की दादा तुम्ही प्लीज रोज व्हिडिओ टाकत जावा, आम्हाला बघायला आवडतात. तर त्याच्यामुळे मी रोज टाकणार प्रयत्न तर करतोय नक्कीच, वेळात वेळ काढून 100% रोज टाकूया. तर कालचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जो आम्ही प्रँक केला आमिरवरती, भरपूर जणांचे कमेंट आल्या, मजा भरपूर जणांना आली. तर आता माझी कोथिंबीर सोलून झाली, आता मी बाकीचं पुढचं काम करणार आहे, तुम्हाला दाखवतो. मी आता हे राईस आता घेतलाय असा, आता मी याच्यामध्ये पाणी टाकून थोडंसं भिजून ठेवणार आहे थोडा वेळ. ए आईचं आगमन झालेलं आहे, आईला बी खाऊ घालतो मी मस्त भात.
काय कसली बात करायला लागले.
मी मस्त भात बनवतोय, तू पण सांग कसा होईल, कसा होईल, तुला काय वाटतंय?
मस्त चांगलं होईल, एकदम मस्त.
मस्त.
हा, शिक जरा चांगलं.
<laughs> तर आता कुकर ठेवलाय, मस्तपैकी तेल घेतो, तेल टाकूया मस्त. हात थरथर करायला लागलेत. कसं होतं, जे काम आपण कधी करत नाही ते करायला गेले की होतं तसं. <laughs> तर ज्या थोडंसं 3 पेले टाकतो तेलाचे.
आधी टाकून ठेवा मग काढा.
हा तर टाकलंय मस्त 3.5. ओके. तर आपण थोडेसे वाटाणे पण घेतलेत चवीसाठी, आणि खडे मसाले घेतलेत, तेजपत्ता घेतला, इलायची घेतली, काळी मिरी घेतली. तर मला अद्रक लसूण पेस्ट नाही भेटली तर त्यामुळे मी ते नाही टाकणार आहे, एवढंच टाकणार. मी टाकताना तुम्हाला दाखवतो. बोलली तू परत एकदा बोल, परत एकदा बोल.
व्हिडिओच्या नादात भात भंगार बनवतात, कारण की काय नाही असं होतं, चुकतं.
चुकीचं बोलणं आहे तुझं, चुकीचं आहे. काही असं काहीच होणार नाहीये, तू नजर नको लावू, नावं ठेवायची नाही पहिलेच म्हटलंय.
नजर नाही लावत.
तर मी बनवतोय आणि आत्तापासून यांची सुरुवात झालेली आहे, असंच होईल तसंच होईल, तसं काही होणार नाहीये. तर हे टाकलंय मी आत्ता,
काय टाकलं?
काय म्हणतात त्याला, तेजपत्ता, लवंग आणि काळी मिरी. पण तेलच तापलं नाही. एक मिनिट, मधी मधी नाही बोलायचं, मी बनवतोय ना, मला डिस्टर्ब नाही करायचं, समजलं का? मी किती टाकाल तुला खायचं, फक्त ध्यान द्यायचं. तर आपण हे टाकली मोहरी, सॉरी जिरा, ते पण नाव पण नाही माहिती.
जिरा जिरा.
त्यांच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका, माझ्याकडे लक्ष द्या, ह्याच्या बोलण्याकडे नाही. हे नाही आपल्याला नाकाम करायचे ह्याच्यात. तर आता आपण टाकूया कांदा, 2 कांदे. ओके, थोडंसं हलवून घेऊया कांदा. चटके वाजतात ते, चटके लगेच टाकायचं आहे,
कांदा लाल नाही करायचा का?
लाल नाही करायचा. गॅस जरा बारीक करूया, नाही तापले तेल. हे सगळं असं हलवून घेऊया सगळं एकदा. आणि आपली 3 मिरच्या काढल्या ते पण टाकूया.
मला घे ना, त्याला काय घेते, ते झाल्यावर बघायचं डायरेक्ट. आता <laughs> बस झालं.
असं नाही दिसत हो इथं.
तरी असं हलवायचंय. हलवून झाल्यानंतर थोडस भाजून द्यायचंय थोडा वेळ.
उजेडामुळे तोंडावर तुमच्या उजेड येतो.
बरं ठीक आहे. हळद घेतली अर्धा चम्मच, लाल मसाला अर्धा चम्मच, मीठ चवीनुसार, आणि एका घरचा मसाला ना, घरचा मसाला 1 चम्मच,
अर्धा चम्मच अजून मीठ टाका. एक चम्मच फुल टाकलेलं ना, अर्धा टाका, बस झाला.
जास्त एक झाला फक्त, आता जास्त तर हे पण हलवून घ्यायचं आपल्याला. कुठं ठेवतोय बघतो, घेतलं की आता आतलं. आणि थोडासा बिर्याणी मसाला घेऊया
पॅन्ट आणि त्या दिवशी.
मस्तपैकी, अक्काच देतो टाकून, मग कडक लागेल जरा. याला हलवायचं आपल्याला मस्त. आता गॅस फास्ट केलाय मी, बंद कर. इथं घे, इथं घे. तर हे असं दिसतंय. तर एवढा भात मी भिजून ठेवला होता, आता मी डायरेक्ट ह्यात टाकणार आहे असंच.
इकडे गुंडी लावते इकडे आवनी.
तर बायको म्हणते जास्त होईल,
जास्त म्हणजे कुकर लहान होईल आणि भात फुगतो तो.
असं आहे का?
हा.
आपल्याला 4 शिट्ट्या द्यायच्यात. किती? 4. ते टाकून घेतलं आपण, ह्याला थोडंसं हलवायचं आहे, असं मिक्स करायचं आहे. गॅस वाढूया, बोलतो.
अगं एक किती अंडे? तेवढंच किती अंडे एवढं मोठं. तू जरा एवढा.
तर हे मुठ्ठीभर वाटाणे घेतले होते, ते पण आपण आता ऍड करूयात मस्तपैकी. आणि परत एकदा हलवूया. आणि आता यात टाकूया पाणी.
मामा भात बनवतात ते. घर करपू नका हो भात.
तर एक तुला विचारू का मी, फक्त पाण्याचा तेवढा अंदाज सांग किती टाकू, एवढं टाकू
टाका टाका.
बघ, बस का?
टाका अजून एक ग्लासात काय भात शिजतोय.
1.5 ग्लास. तर हे आता मी त्यामध्ये 3 ग्लास पाणी टाकलंय. आणि आता इथला पसारा उचलायचा मला सगळा, हा जो करून ठेवलाय मी सगळा तो उचलायचा आहे. आणि ही वरतून आपण आता कोथिंबीर टाकतोय, धर ना. तर मी अख्खी चव येते कोथिंबीरनी, मी अख्खी टाकून दिली याच्यामध्ये. ओके,
हम्म.
तर बघू आता कसं होतंय आणि काय होतंय. चला झाल्यावर दाखवतो तुम्हाला मी. आता पसारा उचलतो इकडचा मी.
ए तू मीठ टाक, मीठ.
हा <laughs> मीठ आई बघा,
विसरते.
नाही नाही, मीठ टाकलं नाही, मीठ वगैरे सगळं व्यवस्थित. सगळ्यात महत्वाचं काम हे की आपण जे बनवतोय त्याच्यानंतर आवरायचं, कारण की नाही का बायको काय म्हणते मग हे झालं बनवून की मग हे आवरायचं, कारण की माझ्यासोबत ते घडलंय. तर आता ते सुद्धा मी क्लिअर करून घेतलं इथलं, त्यामुळे मी दाखवतो तुम्हाला. ते सगळं आवरून घेतलं आता, म्हणजे टेन्शन नाही राहणार नाही का या हिशोबाने.
पण आता एकी पप्पाच्या नावावरती गाडी होती ना.
आपल्याला किंवा बहिणींना 3 शिट्ट्या द्यायच्यात, तर पहिली शिट्टी आता होणार आहे, त्याची वाट बघतोय. कारण की मी असं काय केलं की मला एक्सपायर म्हणजे हे होतं की कधी हे पूर्ण होतंय आणि कधी माझं कौतुक होतंय. पहिली शिट्टी झालेली आहे. गाईज आपण गॅस वगैरे बंद केलाय, आता फक्त थोडं थंड व्हायची वाट बघतोय आणि हिचं काम पण होत आलंय, तर त्यामुळे राहिलं आपण. पण आता थंड झाल्यानंतर खायला बसणार आहे आणि तुम्हाला चव सांगणार आहे. तर मला पापड पण तळायचे होते, पण ही म्हणले तुम्ही भाजून बिजून घ्यायचं आणि कशाला डोक्याला ताप करताय हे करताय ते करताय. तर बरोबर आहे, उगाच भाजाय बिजायचं, सण सुद्धा आले, गणपती बाप्पा बिप्पा येणार आहेत, भाजा बिजायचं, हाताला डेकोरेशन राहून जाईल, तर तिला तळून द्या, आहे का नाही, तळत ती तिचं. तर शेवटी मॅडम आल्याच पापड तळायला आणि तळलंय मॅडमनी पापड आणि आपलं भात तर रेडी झालंय.
मॅडम नाही म्हणले.
हे क्रेडिट मी तुला पण नाही देऊ शकत, कारण की मी तळत होतो, मी हिला माझं क्रेडिट नाही देऊ शकत, तरी सुद्धा हिने घेतलंय. त्याला जाऊ द्या, भाजल म्हणून दिले, रिक्स नव्हतं घ्यायचं म्हणून हिने तळलंय. तर आता मी भात झाल्यावर तुम्हाला आता खाताना डायरेक्ट दाखवतोय कसं झालंय. आणि आई पण बसली आहे टेस्ट घेण्यासाठी, आईला पण चारणार आहे मी मस्त. तर मला सांगा तुम्ही कसं झालंय माझ्या आजचं टेस्ट. ए अरे ते मुलांसाठी हे छोटेवाले पापड तळलेत मॅडमनी. तुला वाटत असेल ना काम नाही नाही म्हणून पण काम लावलंय.
असं काही नाही वाटत मला.
हा ठीक आहे, कर कर मग.
भूक लागली मला.
हा मग घे ना, झालं आता. तर फायनली भात झालेला आहे आणि अशा पद्धतीने भात झालाय. तर आता चव करायचंय, मी आईला आणि हिला सांगतो चव कराय कसं होईल बघूया आपण. दिसण्याने तर एक नंबर दिसतोय. तर हे असं ताट भरूया मस्तपैकी, पापड, लोणचं, काकडी आणि भात.
यार
आणि आरुष तुम्ही बसा जेवायला, खाऊन बघा बरं कसं झालंय. तुला जेवायचं का?
वा, मस्त झाले, पण थोडीशी मीठ कमी आहे.
मीठ का खाल्लं पण बघ रे, तू सांग मला कसं झालंय.
मी खाल्ले. मीठ कमी आहे, तुला मीठ घाल म्हणत होता मी.
10 पैकी किती टक्के देणार सांगा.
मीठच नाही आहे ना.
मीठ लय कमी.
मीठ नाही, मीठ मी कमी टाकलं होतं तर थोडंसं मीठ कमी पडलंय, बाकी सगळं व्यवस्थित आहे.
व्यवस्थित सगळे मस्त झाले भाजी.
ओके, तर गाईज तुम्ही सुद्धा बनवू शकता माझ्यासारखा भात, मुलं पण बनवू शकतात एकदम सोप्या पद्धतीने, झटपट एकदम. तर चला गाईज आता आम्ही जेवतोय, तुम्ही पण या जेवायला.
आपे इथे या या, तुम्ही पण या.
आणि भात तर चांगला आलाय, कमेंट चांगलं करा, चांगलं कमेंट करा. मी केलंय भात, हिच्यासाठी केलाय. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही आणि या जेवायला, आणि तुम्ही पण बनवू शकता.
आणि या जेवायला.
आणि नक्कीच बनवल्यानंतर मला कमेंट करा किंवा मला इन्स्टा किंवा व्हॉट्सअप ज्यांच्याकडे नंबर किंवा काय असेल मला नक्कीच सेंड करा. तर चला guys, bye bye bye.
बघू कोण आहे.
Bye.
बघ ना. Bye bye.
ए नीट बस जेवायचं, चलो गाईज, बाय बाय.